उद्योगपतींना फायदा पोहोचवणारा उपक्रम असून यात जनतेची पिळवणूक होणार आहे. ऊर्जा मंत्र्यांनी 23% वीज दर कमी होणार अशी घोषणा केली, परंतु अजूनपर्यंत त्यावर अंमलबजावणी करण्यात आली नाही. या विरोधात विदर्भ राज्य आंदोलन समितीतर्फे गोळीबार चौक ते गांधीबाग बागीचापर्यंत मशाल मार्च काढण्यात आलाय. ज्या ग्राहकांना आज 100 रुपये बिल येत आहे, त्यांना प्रिपेड मीटर लावल्यानंतर 400 ते 500 रुपये बिल येणार. अशा प्रकारे जनतेची लूट होणार. राज्य सरकारने तात्काळ जनतेची लूट थांबवावी व 23% वीज दर तात्काळ कमी करावे, अशी मागणी मुकेश मासूरकर यांनी केली.
वेगळा विदर्भ, वेगळा विदर्भ, जय विदर्भ, जय जय विदर्भ, जय विदर्भ, वेगळा विदर्भ झालाच पाहिजे. रद्द करा, रद्द करा, प्रीपेड मीटर रद्द करा, रद्द करा, रद्द करा, प्रीपेड मीटर रद्द करा, रद्द करा, रद्द करा, प्रीपेड मीटर रद्द करा, रद्द करा, रद्द करा, प्रीपेड मीटर रद्द करा. वेगळा विदर्भ झालाच पाहिजे. वेगळा.
जे प्रीपेड मीटर लागत आहे, जेव्हा की ऊर्जा मंत्र्यांनी हे सांगितलं होतं का हे प्रीपेड मीटर रद्द आहे आणि कबुली केल्यानंतर ते पुन्हा गुपचूप तरीकेने महावितरण कंपनी हे प्रीपेड मीटर लावत आहे. मोंटे कार्लो कंपनी हे नागपूर जिल्ह्यासह अर्ध्या विदर्भात लावत आहे, जिनस कंपनी लावत आहे आणि जनतेला त्याचा फटका मोठा बसत आहे. आज आमच्या जवळचे जे साथी आहे त्यांना 20 युनिटचा बिल जे आहे, 20 युनिटचा बिल 20,000 रुपये बिल आलेलं आहे, म्हणजे 1,000 रुपये प्रति युनिट हा बिल झालेला आहे. आणि अशा प्रकारे लोकांची लूट संपूर्ण विदर्भात सुरू आहे. आम्हाला हा प्रीपेड मीटर नको. आमच्या भागात वीज तयार होते, आमच्या भागाच्या विजेवर आमच्या जनतेचा अधिकार आहे, आमचे संसाधनं लागलेले आहे, म्हणून आम्हाला हे प्रीपेड मीटर नको. कारण जिथे जिथे हे प्रीपेड मीटर लागले आहे त्या तिथे ते जनतेची ही लूट होते. आम्हाला हे लूट नको, कारण हा ऑलरेडी आमची लूट होऊन राहिली.